नमस्कार लातूरकरांनो, गणेशोत्सव सुरू झाला आहे. तर आज आपण आलो आहोत लातूरमधल्या अशा अनोख्या गणेश मंडळाकडे, ज्याचं नाव आहे वसुंधरा वृक्षरूपी गणेश मंडळ. गेली नऊ वर्षे झालं हे मंडळ वृक्षरूपी गणेश मंडळाच्या माध्यमातून लातूरकरांसाठी संदेश देत आहे. चला तर जाणून घेऊया या वर्षीची थीम काय आहे.
आम्ही दरवर्षी वेगळी थीम घेऊन वृक्ष लागवड आणि संवर्धन ही काळाची गरज हा संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी आपण बघता इथं एक व्यक्ती कुऱ्हाड घेऊन झाडावरती झाड तोडण्यासाठी ते कुऱ्हाड उगारतो आणि ज्यावेळेस ती कुऱ्हाड तो उगारतो त्यावेळेस साक्षात गणपती बाप्पा त्या झाडातून विराजमान होते आणि ते गणपती बाप्पा त्या वृक्षतोडी करणाऱ्या व्यक्तीला म्हणतात की बाबा वृक्षतोड करू नकोस, कारण पर्यावरणाची हानी ही मोठ्या प्रमाणावरती होत आहे वृक्षतोडीमुळं. आणि इथं आपण बघतो एक उंदीर मामा कुऱ्हाड त्याचा दांडा त्या ठिकाणी पकडत आहेत. म्हणजे एकंदर आपण या ठिकाणी अशी थीम केलेली आहे की वृक्षतोड करू नका, निसर्गाचा घात करू नका, कारण वृक्षतोडमुळं अनेक आपल्याला समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. अशा पद्धतीची ही यावर्षी आम्ही थीम केलेली आहे.
तुम्ही जर इथं पेंडॉलमध्ये जर पाहिलं तर इथं तुम्हाला स्त्री भ्रूण हत्या, लेक वाचवा, पुन्हा सिग्नलवर थांबल्यानंतर गाडी बंद करा जेणेकरून पर्यावरणा पर्यावरणालाही नुकसान होणार नाही आणि स्वतःचंही इंधन वाचेल, अशा विविध संकल्पना आम्ही लोकांमध्ये मांडतो. तसेच आपल्या गणेश मंडळाच्या मार्फत आपण लोककला जसं की नृ नृत्य स्पर्धा, संस्कृती जतन करण्याचा कार्यक्रम, आता बारा महिन्याचे बारा सण हे आमची महिला विंग करत असते. त्यानंतर वर्षभरामध्ये आम्ही झाडाचा गणपती जसं करतो तसंच झाडाला फ्रेंडशिप बँड बांधणे, तसेच झाडासोबत रक्षाबंधन साजरं करणे, विविध शाळांमध्ये जाऊन एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम घेतो. त्यानंतर जिथं जिथं आपल्याला जागा अवेलेबल होती तर ती जागा असं अवेलेबलच नाही तर तिथं ते वृक्ष जगले पाहिजेत, अशा ठिकाणी वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध ठिकाणी आपण वृक्ष वृक्षारोपण करतो.
यावर्षी आमच्या वसुंधरा प्रतिष्ठानचे नववं वर्ष आहे की वृक्षरूपी गणरायाची स्थापना करण्याची. या गणेश उत्सवाच्या काळामध्ये आम्ही एक गणेश मंडळ एक्कावन्न वृक्ष हा उपक्रम आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने राबवतो आणि इथं आलेल्या भक्तांना प्रसाद म्हणून एक वृक्ष आणि कापडी पिशवी भेट म्हणून प्रसाद म्हणून ते देत असतो. आणि वसुंधरा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या नऊ वर्षापासून आम्ही वृक्ष लागवडीचं काम करतो.
ही ह्या माध्यमातून आम्ही एक संदेश देत आहेत इथं, देव देवळात नाही, देव दगडात नाही, देव झाडात आहे. हा संदेश आम्ही लातूरकरांना देतो.
आज आपल्याला पैसे देऊन श्वास घ्यावा लागतोय. उद्या जर झाडच नसतील तर जगणं किती कठीण होईल याचा विचार करा. म्हणूनच वसुंधरा प्रतिष्ठानने सुरू केलेली ही संकल्पना प्रत्येक गणेशोत्सवाला झाडं लावा झाडं वाचवा समाजात मोठा बदल घडवते. वृक्ष हेच खरे गणपती, वृक्ष हेच आपलं भविष्य. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर Startup Latur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.